नमस्कार मित्रांनो, मी Datta Patil, Farmdream Agro Solution Private Limited Pune regional manager. मी आज मिरज तालुक्यातील आरगजवळील लक्ष्मीवाडी या गावामध्ये आलो आहे. या गावातील प्रगतशील द्राक्ष बागायतदार शंकर आनंदा पाटील यांच्या आपण सुपर सोनाका या प्लॉटवरती आलो आहे. त्यांनी आपल्या कंपनीचे दोन प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यामध्ये एक सुपर अपटेक 90, दुसरा शुगर सम्राट. त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव शंकर आनंदा पाटील, राहणार लक्ष्मणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8637740741.
दादा, ज्यावेळी तुम्ही सुपर अपटेक 90 वापरले त्यावेळी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय फरक जाणवला बागेमध्ये?
सुपर अपटेक 90 वापरल्यावर मला बागेमध्ये मालाची फुगवण चांगल्या प्रकारे जाणवली. त्यानंतर गर पण चांगल्या प्रमाणात वाढलेला दिसला आणि लस्टर पण खूप चांगले आलेले आहे आणि माझा सुपरचा माल लोड असून देखील मम्मीफिकेशन जरासुद्धा झालेले नाही.
आपण ज्यावेळी Farmdream Agro solution या कंपनीचं सुपर अपटेक 90 जे वापरले आहे ते कितव्या दिवशी वापरले आहे आणि किती डोस दिलेले आहेत तुम्ही त्याचे?
मी माझ्या बागेला सुपर अपटेक 90 दोन वेळा दिलेले आहे. एक पहिल्यांदा दिलं ते 95व्या दिवशी दिलं आणि दुसऱ्यांदा दिलं ते 105व्या दिवशी दिलेलं आहे.
आज तुमच्या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला सुपर अपटेक 90 दिल्यानंतर काय काय फरक जाणवत गेले?
आज माझ्या बागेचे हार्वेस्टिंग चालू आहे आणि मला माझ्या बागेमध्ये वजन चांगले मिळत आहे आणि मालसुद्धा कडक राहिलेला आहे.
आपण शेतकरी मित्रांना काय सांगू शकता सुपर अपटेक 90 बद्दल?
सुपर अपटेक 90 हे चांगला प्रोडक्ट आहे आणि मी वापरलेला आहे. तुम्ही पण वापरून पहा.
धन्यवाद.
धन्यवाद.